मुळात महाराष्ट्र राज्यामध्ये manoj jarange patil हे मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी आंदोलन करत आहेत आणि याच दरम्यान मध्यंतरी laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांनी सुद्धा ओबीसी आरक्षण हे वाचलं पाहिजे आणि ओबीसी आरक्षण कोणाला देता कामा नये यासाठी ते उपोषण करत होते. परंतु यानंतर laxman hake यांनी मध्यंतरी अत्यंत अशी चुकीची विधाने केल्याचं स्पष्टपणे दिसलं आणि मध्यंतरी त्यांनी आरोपी वाल्मिक कराड यांची बाजू तर स्पष्टपणे घेतली होती, हे तर महाराष्ट्र राज्याला चांगलंच माहित आहे. आणि त्यामुळे मी त्यांना स्वतः सांगितलं होतं की तुम्ही आरोपीची साईड घेणं हे अत्यंत चुकीचं आहे, तुमचा आम्ही निषेध करतोय, हे अत्यंत चुकीचं आहे. आणि काल तर त्यांचा लक्ष्मण हाकेंचा व्हिडिओ व्हायरल झाल्याचं समजत आहे. यावर मी प्रतिक्रिया दिलेलीच आहे, तरी सुद्धा सांगू इच्छितो की laxman hake यांना मुळात स्वतःला ते स्वयंघोषित ओबीसी समाजाचे नेते मानतात. मी त्यांना सांगू इच्छितो की मुळात ओबीसी समाजाला मंडल आयोग माननीय vishwanath Pratap Singh माजी पंतप्रधान यांनी मंडल आयोग भारतामध्ये लागू केला आणि ओबीसी समाजाला आरक्षण मिळाले. त्याची अंमलबजावणी आदरणीय sharad pawar साहेबांनी महाराष्ट्र राज्यामध्ये केली, तरी सुद्धा उठसूट ते पवार साहेबांनी टीका, ज्या आरक्षण व्यवस्थेला भारतीय जनता पार्टी विरोध करते त्याच भारतीय जनता पार्टीची बाजू ते उचलून धरतात. त्याच भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत, आज महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री आहेत devendra fadanvis साहेब, यांची ते बाजू उचलून धरतात. आणि याच भारतीय जनता पार्टीने ओबीसी समाजच्या मंडल आयोगाला विरोध करून भारतामध्ये कमंडल यात्रा काढली होती, ही हाकेंना दिसत नाही का? म्हणून हाकेंना मुळात ओबीसीचं काहीच अभ्यास नाही. हाके हे एक बावचळलेले आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. हाकेंना खरंच ओबीसी समाजाचं काम करायचं असेल तर धनगर समाजाला शेड्यूल ट्राईब मधून आरक्षण मिळत नाही, त्यासाठी मंत्रालय मोर्चा काढणार का? नाही काढत. का नाही काढत? धनगर समाज गेले कित्येक दिवस मागणी करतोय की शनिवारवाड्याचं नाव बदलून होळकरवाडा करा. होळकरवाडा करण्यासाठी शनिवारवाड्याचं नाव ते आंदोलन करणार का? या सरकारला मागणी करणार का? त्यामुळे दाईचं प्रेम आणि आईचं प्रेम मध्ये फार फरक असतो. मुळात ते ओबीसी समाजाबद्दल आईचं प्रेम दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांचं खरं प्रेम हे दाईचं आहे, ते त्यांच्या कर्तृत्वातून दिसून येतं. मुळात दुसरी गोष्ट आहे की विविध पक्षांना त्यांनी तिकीट मागितले होते महाविकास आघाडीचे, असं समजतं. म्हणजे याचा अर्थ जिथं भेळ तिथं खेळ असं जरांगे आपलं सॉरी hake सर करताना दिसत आहे. आणि जरांगे माननीय आदरणीय जरांगेविषयी त्यांना बोलण्याचा अधिकारच नाही. ते जरांगे साहेब तर असे नेता राज्यातील आहे की अत्यंत सुसंस्कृत, अत्यंत स्वाभिमानी नेतृत्व आहे आणि समाजासाठी झटणारा एक तरुण कार्यकर्ता म्हणून पुढे आलेले नेतृत्व आहे आणि मराठा समाजाला ते आरक्षण मागत आहेत. आणि याला जे आंदोलन होणार आहे 29 तारखेला, याला आम्ही पाठिंबा तर जाहीर दिलेला आहे. मुळात मी आज महाराष्ट्र राज्यामध्ये जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलनकर्ते आरक्षणाचे manoj jarange patil यांची भेट घेतली. भेट घेऊन मी त्यांना सांगितले, 29 तारखेला जे आपण आंदोलन करणार आहोत या आंदोलनाला rpi kharat पक्षाचा पूर्णपणे जाहीर पाठिंबा आहे आणि आंबेडकरी समाजाला सुद्धा मी आवाहन करणार आहे की आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि तसं मी त्यांना सांगितलेलं आहे. परंतु माझं पुढे जाऊन सरकारला मागणी आहे की manoj jarange patil 29 तारखेला मुंबईला येत आहेत, त्यांना कोणत्याही परिस्थितीत कोणी अडू नका, प्रशासनाने त्यांना अडवू नये. त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर आंबेडकरी समाज हा शांत बसणार नाही, ते खपवून घेणार नाही. त्यामुळे मी सांगू इच्छितो की राज्य सरकारने त्यांना अडू नये, त्यांना आंदोलन करू द्यावे. तसं मी स्वतः आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांना स्वतः भेटून सांगितलं की या आंदोलनामध्ये मी स्वतः सहभागी होणार आहे 29 तारखेपासून आणि त्यांच्याबरोबर तिथं मी स्वतः येऊन बसणार आहे. तसेच माझे कार्यकर्ते सुद्धा महाराष्ट्र राज्यातील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. माळी समाजाचा अभ्यास करणं काळाची गरज आहे. माळी समाजाचं फार मोठं महाराष्ट्र राज्यासाठी योगदान आहे. ते माळी समाजाला फार मोठा इतिहास आहे, हे यांना समजून घेणं काळाची गरज आहे. जर त्यांनी खरंच वक्तव्य केलं असेल तर त्यांनी तात्काळ माळी समाजाची माफी मागितली पाहिजे, ही मी कालच मागणी केलेली आहे. आणि कोणत्याच समाजाबद्दल मुळात असं बोलणं अत्यंत चुकीचं आहे, कारण महाराष्ट्र हे राज्य रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुले शाहू आंबेडकर, अहिल्याबाई होळकर यांच्या विचाराचे राज्य आहे. त्यामुळे या राज्यामध्ये असं जातीवाचक बोलणं अत्यंत निंदनीय आहे. त्यांनी जर असं बोललं असेल तर तात्काळ याबद्दल त्यांनी माफी मागितली पाहिजे माळी समाजाची. त्यामुळेच मी त्यांना सांगू इच्छितो की आपण माननीय मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्यावर आपले संबंध चांगले आहेत, यांची आपण प्रत्येक वेळेस बाजू उचलून धरता, यांना मागणी करा की याची चौकशी करा आणि यामध्ये कोण दोषी असेल, कोणी जर खोटा व्हिडिओ टाकला असेल त्याच्यावर कारवाईची मागणी करा, कारवाई करा ना, ही आम्ही मागणी करतोय. महत्वाचं आम्ही सांगू इच्छितो की माननीय मुख्यमंत्री साहेब यांना आता ओबीसी समाजाचा नेता मिळालेला आहे, डांगे साहेब आलेले आहेत आता. हे मी हाके साहेबांना सांगू इच्छितो, तुम्हाला खरंच ओबीसी समाजाचा लढा उभा करायचा असेल तर ओबीसी समाजाचा इतिहास समजून घ्या, तरच तुम्ही लढा उभा करू शकता, हे तुम्हाला सांगू इच्छितो.